नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये शाबू बटाटा चकली कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी चकली तळून दाखवते. गॅसवर तेल ठेवलेलं आहे, त्यामध्ये चकली घालून घेऊ. बघा, चकली एकदम फुललेली आहे, खायलाही खूप टेस्टी लागते आणि कुरकुरीत होते, वाटत होत नाही. बघा, आपली चकली किती फुगलेली आहे, एकही मोडलेली नाहीये आणि खायलाही एकदम कुरकुरीत लागते. चला तर मग व्हिडिओ बनवायला चालू करू. आता मी एक पातेल घेतलेला आहे, त्यामध्ये एक पातेल शाबू घालून घ्यायचा आहे. आता हा शाबू आपल्याला स्वच्छ पाण्याने चांगला धुवून घ्यायचा आहे. एक ते दोन वेळा धुवून घ्यायचा आहे व यातील पाणी काढून घेऊ. आता यामध्ये एक पातेल गरम पाणी घालायचे आहे आणि रात्रभर भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, आपला शाबू किती छान भिजलेला आहे. तो आता एका पाटीत काढून घेऊ. शाबू काढून झालेला आहे. मी एक किलो बटाटो शिजवून साल काढून घेतलेले आहेत.
मला किसनी दे खाली.
ते बटाटो आपल्याला या शाबूमध्ये सर्व किसून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे किसून घेऊ. बटाटो किसून घातल्यामुळे चकली तुटत नाही. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. लाल तिखट घालून घेऊ. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला एकसारखे मळून घ्यायचे आहे. यामध्ये पाणी थोडंही घालायचं नाही, असंच आपल्याला एकसारखं घट्ट मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता चकली बनवायला घेऊ. मी टेरेसवर प्लॅस्टिक कागदामध्ये कागदावर चकली घालत आहे. आता शेवग्यामध्ये पीठ भरून घेऊ. आता सर्व चकल्या पाडून घेऊ. ही चकली आपल्याला दोन दिवस उन्हात घट्ट वाळवून घ्यायची आहे. आपली बटाटो शाबूची चकली तयार आहे.